गेल्या वर्षी डिसेंबर महिन्यात सकाळी मुलांना शाळेत सोडण्यासाठी गेलेल्या महिलांच्या गळ्यातील सोनसाखळी चोरट्यांनी हिसकावून नेली होती. या प्रकारामुळे शहरात भीतीचे वातावरण होते, तर पोलिसांपुढे देखील चोरट्यांनी आव्हान उभे केले होते. त्यामुळे कर्जत पोलिसांनी तपासाची चक्रे वेगाने फिरवत दोन सोनसाखळी चोरट्यांना जेरबंद केलं आहे. मात्र चौकशी दरम्यान हे चोरटे मोक्काचे आरोपी असल्याचे समोर आले आहे. तर चोरट्याने शिताफीने जेरबंद केल्याबद्दल कर्जत पोलिसांचे सर्वत्र कौतुक होत आहे. सदरची कामगिरी विशेष पोलीस महानिरीक्षक कोकण परिक्षेत्र प्रवीण पवार, पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक अतुल झेंडे, उपविभागीय पोलीस अधिकारी विजय लगारे, पोलीस निरीक्षक सुरेंद्र गरड सो यांच्या अधिपत्याखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीकांत किरवले, पोलीस हवालदार समीर भोईर, स्वप्नील येरुणकर, हर्षद जमदाडे, अण्णासाहेब वडते, पोलीस शिपाई पाटील, चालक रवी लोहकरे या पथकाने केलेली आहे. Karjat Liveसाठी गणेश पवार, कर्जत.